सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 369. चौ आश्रमाचे धर्म न राखत जोडे कर्म. चहु आश्रमाचे धर्म न राखत जोडे कर्म. तैशी नव्हे भोळी सेवा एक भावची कारण देवा. तैशी नव्हे भोळी सेवा एक भावची कारण देवा. तपेंद्रियाघात क्षण एक वाता हात. तपेंद्रियाघात क्षण एक वाता हात. मंत्र चढे थोडा तरी धडची होय वेडा. मंत्र चढे थोडा तरी धडची होय वेडा. व्रत करिता सांग तरी एक चुकिता भंग. व्रत करिता सांग तरी एक चुकता भंग. धर्माधर्मा सात्वची कारण नाही तरी केला क्षीण. धर्माधर्मा सत्वची कारण नाही तरी केला क्षीण. भूतदयेशी आघात उच्च नीच पाहे चित्त. भूतदयेशी आघात उच्च नीच पाहे चित्त. तुका म्हणे दुजे विधिनिषेधाचे ओझे. तुका म्हणे दुजे विधिनिषेधाचे ओझे. चौ आश्रमाचे धर्म न राखत जोडे कर्म. चौ आश्रमाचे धर्म न राखत जोडे कर्म. तैशी नव्हे भोळी सेवा एक भावची कारण देवा. अर्थ भक्तिविषयक इतर साधनाचे गुणदोष सांगताना महाराज म्हणतात, चार आश्रमाचे जे विहित कर्म असते ते जर त्या त्या आश्रमातील लोक नीट रक्षण न करतील तर त्यांना धर्माचा लाभ होईल काय? पण भोळ्या भावाने होणारी देवाची सेवा तशी कठीण नाही. तेथे फक्त शुद्ध भाव हवा. तप केले तरी जर इंद्रिय निग्रह झाला नाही तर एका क्षणात तपाचे वाताहात होते. अनेक प्रकारच्या मंत्राचा जप करण्यात जर किंचितशी चूक झाली तरी मंत्र म्हणणारा शहाणा असला तरी तो वेडा होईल अशी भीती असते. सर्व व्रते यथासांग करीत असता एखादी चूक झाली तर ती व्रते फुकट जातात. दानधर्म करण्यात सत्त्वगुणाची अपेक्षा आहे. तो जर नसेल तर त्या कामातून कष्टच पदरी पडतील. भूतदया असेल तरी मनात जर हा लहान व हा मोठा असा भेदभाव असेल तर त्या भूतदयेचा नाशच होतो. एका हरीच्या भजनावाचून अन्य सर्व उपासना मार्गात विधिनिषेधाचा भार आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 370. सोडिला संसार माया तयावीर फार सोडिला संसार. माया तयावरी फार धावे चाले मागे मागे सुख दुःख साहे अंगे. धावे चाले मागे मागे दुःख सुख आहे साहे अंगे. याने ध्यावे नाम तिसी करणे त्याचे काम. याने ध्यावे नाम तिसी करणे त्याचे काम. तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवळी. तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवळी. सोडिला संसार माया तयावरी फार धाव चाले मागे मागे सुख दुःख साहे अंगे. अर्थ, भक्ती मार्गाची प्रशंसा करताना महाराज म्हणतात, ज्याने देवाकरता सर्व संसाराचा त्याग केला आहे त्याच्यावर देवाचे अत्यंतिक प्रेम असते. देव अशा भक्तीच्या मागे धावत जातो आणि त्याला होणारी सुखदुःखे स्वतःवर घेतो. भक्तांनी सर्वकाळ हरिनाम घ्यावे आणि हरीने सर्व काळ भक्तासाठी कार्य करत राहावे असा प्रकार आहे. विठ्ठल माऊली ही फार भोळीच असून भक्ताविषयी कृपेमुळे ती फार हळवी आणि कोवळी झाली आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 371. बैसू खेळू जेवू तेथे नाम तुझे गाऊ. बैसू खेळू जेवू तेथे नाम तुझे गाऊ. रामकृष्ण नाम माळा घाली ओवनिया गळा. रामकृष्ण माळा नाम माळा घाली ओवाळूनी गळा. विश्वास धरू नाम बळकट करू. विश्वास हा धरू नाम बळकट करू. तुका म्हणे आता आम्हा जीवन शरणांगता. तुका म्हणे आता आम्हा जीवन शरणांगता. बैसू खेळू जेवू तेथे नाम तुझे गाऊ. रामकृष्ण नाम माळा घालू ओवाळूया गळा. अर्थ, महाराज आपण भक्ती अशी करतो आणि कशी करू याविषयी म्हणतात, देवा आम्ही इथे बसू किंवा काही खेळ खेळू किंवा जेवत असू त्यावेळी तुझे नामच आम्ही गात राहू. राम आणि कृष्ण यांच्या नामाची माळ ओवून आम्ही आपल्या गळ्यात घालू. बाहेरून नव्हे, वाणीमध्ये ते नाम सतत ठेवू. आमचा हरीच्या नावावर पूर्ण विश्वास आहे, म्हणून आम्ही हरीचे नामच सतत मुखामध्ये दृढ धरू. आम्ही हरीला शरण आलो आहोत, त्यामुळे आता त्याचे नाम घेणे हाच आमचा जीवनमंत्र आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 372.
पाठीपोटी देव कैसा हरिदासा भेव. पाठीपोटी देव कैसा हरिदासा भेव. करा आनंदे कीर्तन नका आशंकित मन. करा आनंदे कीर्तन नका आशंकित मन. येथे कोठे काळ करील देवापाशी बळ. येथे कोठे काळ करील देवापाशी बळ. तुका म्हणे धनी सपुरता काय वाणी. तुका म्हणे धनी सपुरता काय वाणी. पाठीपोटी देव कैसा हरिदासा भेव. करा आनंदे कीर्तन नका आशंकित मन. अर्थ देवाच्या सामर्थ्याविषयी महाराज म्हणतात, पाठीपोटी जर सर्वत्र देवच आहे तर भक्ताला भय कोठे राहणार? आम्ही अहो हरिभक्तांनो, तुम्ही मोठ्या आनंदाने हरिकीर्तन करा. अजिबात संशय घेऊ नका. या देवाजवळ काळाचे बळ कसे चालेल आणि धनी जर पुरता समर्थ असेल तर येथे तोटा असला. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 373. मनोमय पूजा हेची पडिये केशी राजा. मनोमय पूजा हेची पडिये केशी राजा. घेतो कल्पनेचे भोग न मानती बाह्य रंग. घेतो कल्पनेचे भोग न मानतो बाह्य रंग. अंतरीचे जाणे आदी वर्तमान कुणे. अंतरीचे जाणे आदी वर्तमान कुणे. तुका म्हणे कुडे कोठे सरे त्याच्या पुढे. तुका म्हणे कुडे कोठे सरे त्याच्या पुढे. महाराज मानसिक पूजेची थोरवी सांगत आहेत. ते म्हणतात, अहो मानसपूजा ही केशवराजाला फार आवडते. अंतःकरणात हरीविषयी असणारा शुद्ध भावानेच हरी हा भोगता आहे. बाह्य पूजेचा थाटमाट देवाला आवडत नाही. हरी हा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यकाळ या सर्व काळी भक्तांच्या अंतःकरणातील भाव ओळखतो. अंतःकरणात जर खोटा भाव असेल तर हरी तो कसा खपवून घेईल? अशक्य नाही. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.